स्वामी समर्थांची कन्याविषयी एक सुंदर कथा सांगितली जाते. एकदा अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी एक गरीब ब्राह्मण पत्नी आणि कन्यासह आले. त्यांची कन्या अतिशय सुशील, भक्तिमान आणि सुंदर होती, पण तिच्या विवाहासाठी योग्य वर सापडत नव्हता. ब्राह्मण दाम्पत्य खूप चिंतेत होते. त्यांनी स्वामींना वंदन करून आपल्या मनातील व्यथा सांगितली. महाराज, आमची कन्या योग्य वयाची झाली आहे, पण आम्हाला तिच्यासाठी योग्य वर सापडत नाही. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, अरे, काळजी का करतोस? सर्व व्यवस्था दत्ताची आहे. तुझ्या कन्येचे भाग्य उत्तम आहे. ती ज्या क्षणी आपल्या नशिबाचा विचार सोडून माझ्या चरणी विश्वास ठेवेल, त्या क्षणी तिचा उद्धार होईल. ब्राह्मणांनी स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि घरी परतले. काही दिवसांनी एक सद्गुणी आणि ज्ञानी युवक त्यांच्या गावात आला आणि त्या कन्येशी विवाहासाठी प्रस्ताव आला.